नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. सर्व तुम्ही सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. तर माझी आता चहाही झालेली आहे, चहा पिऊन ठेवलेला आहे. आणि जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर डाळ बघा मटकीची भिजत ठेवलेली. आता ही साखर वगैरे मी राशन भरायला लागले. तिथं पिलून कचरा ठेवला का काय? हां, पत्तागोबीचा कचरा ठेवला आहे. आणि हो का पत्तागोबीमध्ये आता मी अं, हे चण्याची डाळ आहे ना भिजवून ठेवलेली, पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेली आहे हो का. आणि आता ह्याच्यामध्ये बटाटा वगैरे टाकायचे आहेत आपल्याला. चहा वगैरे झाला आहे माझा. आणि हो का तुपात आता मी हे खाल्ले थोडंसं ब्रेड, कारण औषधं चालू आहेत माझे त्यामुळे. आणि बाकीचं पिलूला आता सुकी मॅगी बनवून दिलेली मी, हे बघा सुकी मॅगी बनवून दिलेली, कारण तिला आज लेक्चर आहे तिचं, म्हणून शाळेत गेली. मम्मी लवकर दे भाजी काय बनवायला आज टाईम म्हणले नाही कोण नाही बनाना. तर आता का नाही काय घेते, थांबा प्याज घेते. पिलूला काय होतं माहिती आहे का, पिलूला बटाटा आणि अं, हे लय आवडतं, बटाटा आणि पत्तागोबी हे काय लय. तर हे का फ्रूट वगैरे धुवून ठेवलेलं आहे सगळे साफसफाई करून. तिथं बघा जावई बापू फ्रूट खाऊन गेलेत. आणि हे कचरा सोलून ठेवण्यासाठी हे घेतले. आणि आता गायो सचून ये टोमॅटो काढले दोन फ्रीजमधून ठेवूया इथं, स्वच्छ धुवून पुसून वगैरे ठेवतो बरं का आपण. किशोर्या आणि फ्रीजमधून दूध वगैरे हाय एका हातात पकडलं आहे ना स्टँडवर ठेवून. आता दिल्लीत राहणं बी खूप भीती वाटायला लागली. तर हे बघा पत्ताकोबी बारीक चिरली रात्री पिलूने. आणि मी आता थंडी वा वाढली म्हणून हीटर लावलंय. ओके, आता चालू झालं थंडीचा महिना. सजूनी आजा, तिथे एक हीटर चालू आहे, बघितलं का? तिथे तिथे एक हीटर चालू आहे, इथे एक चालू आहे. ए बाबा ये, कचरावाला आलाय. कचरा मी काय टाकाय जात नाही. नंतर चला तुम्हाला सांगते, दिल्लीमध्ये राहणं एवढं सोपं नाही, कारण दिल्लीमध्ये बघितलं ना बॉम्ब ब्लास्ट झाला तर तिथं जाऊन आलेली मी, मला पण माहीत नाही. आता पण न्यूज मी भिवून इकडच्या साईडला काळ दिसतंय तर इथला उजेड पडतोय माझ्या डोळ्यावर. ठीक आहे, तर तुमच्या आशीर्वादाने आता ठीक आहे. गोळ्या औषधं चालू आहे आणि आज ज्यूस पिली नाही. आणि हा व्हिडिओ तर बघायला त्यांना टाईम नाही म्हणून तुम्हाला खरं सांगते. अं, त्यांना पि पिते म्हणून सांगितलं, काढून ठेवले हो का सगळं फ्रूट वगैरे बाहेर आत ठेवलेत अर्धे. हे बघा बीटरूट वगैरे, एक बीटरूटचं बनवते पिलूला थोडं देते मी, त्यात अं, ती ऑरेंज आहे आणि ॲपल टाकते, गाजर टाकते आणि विद्याताईंनी टा- सांगितलेलं त्यात थोडंसं नमक टाक आणि साखर साखर टाक म्हणून सांगितले, सॉरी. आणि बरं का नाही, सगळेच फ्रूट करते मिक्स आणि लावते ज्यूस करायला. चला, आता सांगते तुम्हाला. माझ्या दिरांचा फोन आला, मला कळालंच नाही, कळालंच नाही. कालचा व्हिडिओ पाहिलाच नसेल ना तुम्ही. मला मी तिथंच गेली होती. मला सर्वांनी सांगितलं. मला धागे खूप आहेत माझ्याकडं, अजून सात आठशे धागे आहेत. मी घेतानाच एकदमच सात आठ दहा बॉक्स उचलते. दहा, हे बाबा बंद कर की, दहा तरी मी बॉक्स उचलते, ठीक आहे. तर त्यात काय झालं, चला बोलत बोलत दहा तरी बॉक्स उचलल्यानंतर काय होते माहिती आहे का, ते बरं पडतं की बाई कलर कलरफुल उचलते मी, मी असं नाही उचलत. तर अं, ते हे नाही का, मग ताई लोक काय येतात माझ्याकडं, ते त्यांनी सांगितलं, ताई अं, तू का नाही इथं बारा तेरा रुपये कशाला देत असतेस, आठ बारा सात असे आहेत. बारीक गुंडी आठ रुपयाला आहे. जसं आपण पाच रुपयाला घेतो ना आपल्याकडं, तर ही तर आठ रुपयाला आहे. तर तशा गुंड्या आहेत. तर कशाला म्हणजे कलर अजून सात आठशे गुंडी आहेत. आणि मला म्हणली, मी विचार केला की आता कुठून घ्यायचं. मग खूप सारे मराठी ताई आहेत, फिरतेत, मीच फिरत नाही. मला दिल्लीतला अजून इलाकाच माहीत नाही, कारण मला प्रवास होत नाही. म्हणून मग मी का नाही ती बसमध्ये जायचं मला नकोच वाटतंय. जिथपर्यंत मेट्रो या ट्रेन ई रिक्षा तोपर्यंत माझं ठीक आहे. ती बस इलेक्ट्रिक आहे, ती लई उलटी ती माहिती आहे का. अच्छा, तुम्हाला दिसेनच का काय, मी हे करते ना, सोलत होते. मग मला ई रिक्षाचं का नाही जमतच नाही. तुम्हाला दिसलं नाही वाटतं, मी बटाटा पहिला सोलून घेतला तर का नाही. त्यासाठी मी सर्वांना विचारत राहायची. मग नाही विचारले नाही. आता शिवानीताई ह्यांचं तर पंधरा सोळा ब्लाऊज झाले, तिच्या मैत्रिणीचे वीस बावीस झाले. तर त्यांनी सांगितलं मला, आ, येते तर म्हणली, "हम्म, कुठून घेता हो सगळं सामान?" तर मी म्हणलं, ताई अहो तिकडूनच आणलेलं आहे पहिलं. म्हण म्हणलं इथं लई असं असं गुंडी कलरची नाही मिळत, तर मी घ्यायला जाते. म्हणली, कशाला, तुम्ही जावा की चांदणी चौकला. आता वर्ष झालं ती मला सांगते, पण कधी गेलीच नाही. सोलून घेतला, कधी घेतली गेलीच नाही ना. तर बायचान्स म्हटलं चला, आहेत अजून सात आठशे धागे, पण जे कलर पाहिजे ना माझे ते कलरच आता ज्यादा चालते साड्या, तर तो कलरच नाही संपलं. हाय अजून पण संपत आला. पण बाहेरचं पण मागवलं, काय परवडना. दहा गुंड्या मागितल्या, त्याला ऐंशी रुपये गेलं. परत करते, धुवून घेते कांद्याला. तर दहा गुंड्याचं माझं ऐंशी रुपये गेलं. म्हणून मी काय म्हणलं, चला विचार केला, फोन केला ताईंना. त्या म्हटलं लवकर जायला पाहिजे, आम्हाला इथं सव्वा बारा वाजले. मग गेली मी, तिथंच गेली. त्या दिवशी रविवारी म्हणते ती मार्केट बंद असतं, जास्त करून वस- उघडत नसतं, पण चोवीस तास मार्केट चालू असतं बरं का. पण दुकानं काय तिथं आलं बघा ती फ्लाईट. लई डोकं खातं, लय म्हणजे लय.
आणि कसं आहे माहिती आहे का, मी गेली, शिवानी ताईला सांगितलं फोन करून की कसं कसं जाऊ. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही असं करा, आज अं, दिवसा लवकर साडेसहाला जावा. मी म्हटलं बाई, ती म्हटलं एवढ्या लवकर मार्केट खुलेल का? खुलतं. तरी पण आम्ही म्हटलं, ही म्हणले चला, आपण कधी तुला दाखवलं नाही, आपण जाऊ, जाण्याचे रूट तुला दाखवतो. तर चल म्हटलं, बाईकवर अं, घेऊन जातो. मी म्हटलं चला. मग मला काल घेऊन गेले, तुम्ही बघा ते, ठीक आहे. सगळीकडून म्हटलं फिरत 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 मला नेलं आणि जिथं ब्लास्ट झालाय, आज म्हणण्याचं तात्पर्य बघा ऐका, तिथंच मी जाऊन आले. जाऊन तिथं विचारलं सुई धाग्याचं अं, काय घेऊन नाही आली धागं. तुम्हाला धागं पण दाखवते, कसल्या कसल्या गुंड्या आणल्या, पॅकेट आणले मोठे मोठे बॉक्स. तर अं, काय म्हणाले, लईच म्हणत होते आठशे, पाचशे, सहाशे असं खूप काय. पण असं आहे ना, आपल्याला फसवतात इकडं, माहिती आहे का. आणि त्यासाठी मी म्हणलं आता काय कराय काय करायचं म्हणून का नाही मला तीन या पावणे तीनला रुपये गुंडी पडली. मग तीन पावणे तीन म्हणजे तीनशे रुपयाला मला तो बॉक्स पडला शंभर गुंड्याचा. जिथं मला आठ रुपयाला भेटत होते, मला तिथं तीन रुपयापर्यंत पकडा तिथं भेटली. मग त्या गुंड्या आणल्या मी. आणल्यानंतर आठ घेतलं एकदम. ती आम्हाला एवढं घेते बघून का नाही, कोण सहा सात घेत होत्या, म्हणजे गुंड्या, बॉक्स नाही. तर कोण मला बघून एक एक बॉक्स घेत होते. तर मी एवढं घेतल्यावर ते माणूस म्हटला अं, लय चांगला होता, तर म्हणला घ्या तुम्ही. आणि त्याच मार्केटमध्ये ही घटना, तिथं जाऊन आले, तिथंच मी उभा राहिलेली. काल रात्री टी व्हीमध्ये बघितलं, सगळी तिथलीच घटना. मला इतकी भीती वाटते की मी दिल्लीमध्ये राहणं मला खूप अं, भीती वाटायला लागली. कधी काही होईल कळणं झाले. पण आहे मी सेफ एरियामध्ये, पण कसं होतंयच का नाही, आता मार्केटला जावं लागतं, बाजाराला जावं लागतं आणि कपडे वगैरे तर मी घेतच नाही, तर लई महाग आहेत म्हणून जातच नाही म्हणा. पण काय कशासाठी तरी जावं लागतं, मिस्टरांना जावं लागतं, आपल्यासारख्या बहिणी जातात, दुसरे फौजी जातात, त्यांना पण आपल्यासाठीच आहे ना ते पण, भीतीच वाटतं ना. मग चला अं, त्याच जागेवर. मग मला का नाही माहीतच नव्हतं. साडेसात पावणे आठला दिरांचा फोन आला, अं, मोठ्या दिराचा माझ्या, की म्हटलं तो सर्व ठीक आहे का? मी म्हटलं आहे की, आवी कुठं आहे? मी म्हटलं ड्युटीवर गेलेत. आज कसं काय आले नाहीत म्हटलं. तर अं, ती म्हणले की, धीर म्हणले की तुमच्या तिथं ब्लास्ट झालाय वे, बॉम्ब ब्लास्ट. मी म्हटलं नाही, काय झालंय का तिथं, सर्व ठीक आहे? मी म्हटलं असं का विचारतेत बरं? मी म्हटलं सर्व ठीक आहेत की, काय झालं? तर म्हणते नाही, असं आग्रा कुठं आहे, हे सॉरी, लाल किल्ला कुठं आहे? मला लाल किल्ला दिल्लीतला पण माहीतच नाही, विसरून गेली, ऐकून ऐकून होती पण गेली नाही. पण मी आग्र्यातला लाल किल्ला आणि ताजमहल हे सोनू पोटात असताना पाहिलेलं आहे मी, प्रेग्नेंट असताना, दोन हजार दहाची गोष्ट आहे. तर अं, मी म्हटलं अं, लाल किल्ला आग्र्यात आहे? तर म्हणते तर आग्र्यात अं, लय मोठा अं, घटना झालेली आहे, लय माणसं घायल झाले, गाड्या ज म्हणजे अं, अशा हे झालेल्या आहेत. मग म्हटलं बापरे, मला भीती वाटायला लागली. मग आव्याला मला फोन करायला सांगा. मी म्हटलं ओके ठीक आहे, सांगते. मग ठेवलं का नाही, पंडित आलं, पंडितला विचारलं "ई, आजच लेट एवढं?" तर म्हटलं काय नाही, ती आंघोळीला गेले. परत न्यूज चालू केलं, हाय न्यूजमध्ये बघते, एवढी घाबरली.
आणि मी म्हटलं, "पंडित, आग्रा कुठं आहे?" हे सॉरी बघा, आग्र्याला चालली अजून. मी म्हटलं, "लाल किल्ला कुठं आहे?" सोनू पण म्हणतोय, "मम्मी, दिल्ली में है." मी म्हटलं, "ए, चुप, आग्रा में है." मग त्यांनी श- ते शांत होते एकदम आणि मला म्हणले, इथं पण आहे लाल किल्ला आणि दिल्लीला पण आहे, आग्र्याला, दोन्ही जागी आहे. काय काय नाव सांगितले आग्र्या घेऊन लाल किल्ल्याचं. मला ती एवढी मी ठेवत नसते जास्त. आणि त्यांचं उतारले म्हणजे ते बसले होते थकून फकून, दिवसभर बसून बसून थकतं माणूस. मग सोनूला म्हटलं, "चुपचाप बसा आता, काय क्वेश्चन करू नका." आंघोळ केलं केलं त्यांनी. मी गरम का गरम जेवण बनवत होती, पण माझा जीव थांबाना आणि जाऊन परत बघते मी तिला. सगळं बघितलं. पहिलं म्हणली आठ, नऊ म्हणली, परत दहा, अकरा, तेरावर पोचली. आणि परत मी बघितलं बाई, ती रिपोर्टर वगैरे सगळी जागा दाखवत होती. खिडक्या ज्या ज्या या- इलाक्यात तिथं एक दोन किलोमीटरच्या अंतरावर जिथं झालंय, पुरा म्हणजे काचाच्या खिडक्या त्यात उडलेल्या. परत ना ज्या ज्या गाड्या उभ्या होत्या तीन चार फुटावरनं, मतलब साईडला, जसं एक एक किलोमीटरच्या एरियावर जेवढ्या फोर व्हीलर वगैरे हो खडी उभी होती, ते म्हणते तीन चार फुटावर उ- एवढ्या व- उंच उडून खाली पडल्या की अं, त्यांच्या काचा फुटल्या, हे सर्व दाखवत होते. मी तर एवढी घाबरली. तर विचार करा, इथं कधी काही वेळ कसली येईल माहीत नाही, आहे का नाही? असं आहे. तर मी तीच म्हणलं, न्यूज तुम्ही पाहिलं का? मग तेरा लोक म्हणली. आता र- आता लावलेलंच नाही न्यूज. पावणे दहा वाजत आले. किसो किसो उठला, झोपला. तर अं, माझ्या दिरानं सांगितलं रात्रीची घटना, असं आहे. चला, आता न्यूज बघा. ज्यांनी नाही पाहिलेलं ते न्यूज बघा आणि मोबाईलमध्ये छोटे छोटे क्लिप टाकते, त्याच्यात खूप काय अं, दाखवल. मी माणसांचे पण हे बघितलेत, बॉडी थोडे थोडे दाखवत होते. म्हणजे पहिलं हे केलेलं, कॅप्चर केलेलं. नंतर कशाला एवढं दाखवते, दाखवलं नव्हतं. पण भीतीच वाटते, ज्यांचे जीव गेले. आता कसं रिक्षा रिक्षात मागं बसलेले, पुढं चालवत होते, गरीबच लोक असतील ना. आणि गरीब असू, कसले असू, पण अचानकच असं पण का करत असतील? एक डॉक्टराला पण पकडले, माहीत आहे ना? काल डॉक्टरांना पकडलं. परत कुठंतरी छापामारी केली. गाव नाव सांगते, पण इकडची आपल्याला कुठं ध्यानात राहतात? मग त्याच्या तिकडं बघस तर इकडं करून टाकलंय. अशी कामं करतेत काय माहीत? ह्यांना काय कमी पडतंय म्हणून असली घटना करतेत काय माहीत? एखाद्याचा जीव घेऊन काय बरं मिळतंय? प्रेमानं राहिलं तर काय होत असं? लय माणसं, कुणावरही विश्वास ठेवू नका. कोण कसं आहे का नाही, आजकाल लय भीती आहे इकडं तर लय. आपल्या एवढं दयाळू मयाळू गाव इकडं नाही. इकडं माणसं दिनधाडे आपल्याला इतकं चेहऱ्यावर गोड बोलते ना आणि लगेच मागणंच आपल्या गोपसात छुरा गोपसिंग असं चालू असतं. इकडची माणसं खूप निर्दयी असतात, खरं सांगते मी, खूप निर्दय. आणि ती गल्ली कसली आहे माहिती आहे का? अं, ती हे चांदणी चौक, सदर, दिल्लीच्या आसपासचे कसली माणसं राहतात बाबा, लय भीती वाटते ते त्या माणसांची मला. तर चला, तुम्हाला कुणी कुणी न्यूज बघितली नसेल तर अं, तुम्ही बघा, ठीक आहे. आणि काळजी घ्या आणि विश्वास कसं ठेवायचं. बाहेर राहणाऱ्या माझ्या बहिणीनो, माझ्यासारख्या आहेत त्या, त्यांनी तर खूप विश्वास ठेवायच्या आधी दहा वेळा विचार करा, ठीक आहे. आपल्या गावाकडनं कुणालाही भीती नाही, पण इकडच्यांना खूप भीती आहे आमच्यासारख्यांना. काळजी घ्या, धन्यवाद.